इंगळी येथे सतरावं मराठी साहित्य संमेलन मान्यवर राहणार उपस्थित. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आणि गोल्डन ग्रुप हनुमान चौक गणेश मंडळ आयोजित सतरावं राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन शनिवार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी हनुमान मंदिरच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलंय. सकाळी साडेनऊ वाजता संमेलनास सुरुवात होणार असून सदर साहित्य संमेलनास अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक व वक्ते प्राध्यापक गोविंद त्रिंबकराव लहाने, परभणी हे भूषवणार असून कवी संमेलनाचे अध्यक्ष कवी लेखक ॲडव्होकेट सर्जेराव साळवी, छत्रपती संभाजीनगर आणि उद्घाटक प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, घुणकी, तसेच प्रमुख पाहुणे बाळूमामाच्या नावानं नावानं चांगभलं मालिका फेम चित्रपट अभिनेत्री व सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी पाखरे, मुंबई व दार उघड बया व फू बाई फू मधील प्रेक्षक व परीक्षक चित्रपट अभिनेता गोपाल वानखेडे, चित्रपट अभिनेते ज्युनियर धुमाळकाका, कोल्हापूर व ज्योती कुलकर्णी, गंगा गंगाखेड, भाऊसो कांबळे, ममदापूर यांची उपस्थिती राहणार आहे. इंगळी गावचे सरपंच दादासो धोंडीबा मोरे यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात येणार आहे. संमेलनात साहित्य जगायला शिकवते यावर व्याख्यान होणार असून यासाठी सौ स्वाती जंगम यांचं आहे. त्याचप्रमाणे संमेलनात साहित्य संमेलन विशेषांकाचं प्रकाशन व कवी सरकार यांचं संपादन चैत्रमास प्रातिनिधिक काव्यसंग्रह मान्यवर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सूत्रसंचालन सौ आरती लाटणे इचलकरंजी, प्रतिभा बामणे परिते, संदीप चौगुले इंगळी हे करणार आहेत. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन असून मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, धाराशिव, बार्शी, परभणी, गोंदिया आदी जिल्ह्यातून कवी सहभागी होणार आहेत. संध्याकाळी सात वाजता बाचणी येथील प्राथमिक शाळा विद्यार्थी यांचे नाटिका मुलांचं कथाकथन असून प्रसिद्ध कथाकथनकार प्राध्यापक शांतीनाथ मांगले सर यांचं विनोदी कथाकथन होणार आहे, असं आयोजक कवी सरकार इंगळी यांनी प्रसिद्धीस दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात सांगितलं आहे.